रायगड जिल्ह्यात प्रसिद्ध असलेली पेणमधील मानाची समजली जाणारी रुपेश पाटील आयोजित मनसे चषक ही स्पर्धा शुक्रवार दिनांक सात, शनिवार दिनांक आठ व रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी भव्य दिव्य डे नाईट टेनिस क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये तालुक्यातील ग्रामीण संघांना प्राधान्य देण्यात आले असून एकूण बत्तीस संघांचा यामध्ये सहभाग असणार आहे. या स्पर्धेतील आकर्षक बक्षिसे: प्रथम क्रमांक रुपये एक लाख व मनसे चषक, द्वितीय क्रमांक पन्नास हजार व मनसे चषक, तृतीय क्रमांक पंचवीस हजार व मनसे चषक, तसेच उत्कृष्ट फलंदाज याला सायकल, उत्कृष्ट गोलंदाज एल ई डी टीव्ही, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक शूज आणि मालिकावीरसाठी वॉशिंग मशीन असून इतर आणखी लाखो रुपयांचे बक्षिसं जिंकण्याची सुवर्ण संधी आहे. या स्पर्धेचे आमंत्रण मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्यासह अनेक नेत्यांना देण्यात आले असून या स्पर्धेला शुभेच्छा देण्यासाठी राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी, पोलीस प्रशासन, डॉक्टर, वकील, पत्रकार, सिने कलाकार, सेलिब्रिटी असे दिग्गज मंडळी उपस्थित राहणार आहेत. यंदाचे हे चौथे वर्ष असून क्रिकेट खेळाडू व क्रिकेट रसिकांसाठी ही स्पर्धा पर्वणीच ठरणार आहे. यामुळे जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून स्पर्धेची शोभा वाढवावी असे आवाहन मनसेचे रुपेशदादा पाटील यांनी केले आहे.
अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पेण रायगड रुपेशदादा पाटील आयोजित मनसे चषक दोन हजार पंचवीस या पर्वणी आम्ही पेणच्या नगरीमध्ये घेऊन येतात. या पर्वणीसाठी आमच्या पक्षाचे नेते माननीय श्री अमित राजसाहेब ठाकरे यांचं उद्या ओपनिंगच्या दिवशी आगमन होणार आहे. त्याच्यानंतर आमच्या पक्षाचे नेते नितीन सरदेसाई साहेब असतील, शिरीष सावंत साहेब असतील, आमदार राजूदादा पाटील असतील, अविनाश जाधव साहेब असतील, आमच्या पक्षाचे धडाडीचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील साहेब असतील, तसेच या पक्षाला राजकीय नेते आमच्या रायगड जिल्ह्याचे राज्यसभेवरचे खासदार माननीय धैर्यशीलदादा पाटील, माझे गुरुवर्णीय अलिबागचे आमदार महेंद्र कोळी साहेब, आमच्या पेणचे आमदार रविशेठ पाटील साहेब, राष्ट्रवादी पक्षाचे आमदार अनिकेतभाई, असे अजून तुम्ही जर पाहायला गेलात तर क्रीडा सत्रामध्ये जे चांगले चांगले प्लेयर आहेत हे सुद्धा इथे येणार आहेत. तसेच सेलिब्रिटी मंडळी असेल, आमच्या इथले स्थानिक डॉक्टर वर्ग, वकील वर्ग, व्यापारी वर्ग, असे जर तुम्ही बघायला गेलात तर सर्वच एक पेण तालुक्याला मनसे चषक ह्या टुर्नामेंटचं तारीख कधी डिक्लेअर होते हे चाललेलं. अखेर ती येत्या फेब्रुवारी महिन्यात सात, आठ, नऊ अशा तारखेला आम्ही टुर्नामेंट घेतलेली आहे. तर या टुर्नामेंटसाठी आमच्या पक्षाच्या वतीने मी सर्व पेणच्या नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी या पेण नगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानामध्ये येऊन आमच्या स्टेजची शोभा वाढवावी आणि आम्हाला सहकार्य करावं.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.